नमस्कार. इयत्ता आठवी दिवस एकोणतीसावा. कालचा जो भाग होता तो अठ्ठावीसाव्या दिवसाचा आपण पाहिलाय, वर्तुळाचा परीघ व व्यास यांचा संबंध. आज एकोणतीसाव्या दिवसाचा भाग आहे वर्तुळ कंस. वर्तुळ कंस वर्तुळ कंस कशाला म्हणतात ते आपल्याला आज पाहायचं. तुम्ही अशी गोलाकार एक बांगडी पाहिली असेल. बांगडी जेव्हा ही बांगडी काचेची बांगडी तुटल्याच्या नंतर त्याचे अशा प्रकारचे दोन दोन भाग होतात. ही बांगडी तुटल्याच्या नंतर त्याचे अशा प्रकारे दोन भाग दिसतात झालेले. त्याच्यातला एक भाग मोठा असतो आणि एक लहान असतो. आपण जर याला नाव दिलं पी वाय आणि क्यू असं नाव दिले, किंवा इथं त्याला पी एक्स क्यू, हे दोन भाग आपल्याला या नावानं दाखवता येतात, पी वाय क्यू आणि पी एक्स क्यू. याच्यामधला हा जो पी वाय क्यू हा भाग आहे हा मोठा दिसतो आणि पी एक्स क्यू हा लहान दिसतो. दिसताना जेव्हा तुटल्याच्या नंतर आपण पाहिलं तर अशा प्रकारचे भाग जेव्हा दिसतात तेव्हा एक मोठा दिसतो आणि एक लहान दिसतो. हा जो बांगडीचा तुटलेला भाग आपल्याला या ठिकाणी दिसतो यालाच कंस असं म्हणतात, वर्तुळाचा कंस असे म्हणतात. वर्तुळ कंस या भागालाच म्हणतात पी वाय क्यू हा भाग किंवा पी एक्स क्यू, हे दोन्हीही वर्तुळ कंस आहेत. पण त्याच्यामध्ये दोन प्रकारचे वर्तुळ कंस आपल्याला दिसतात. एक जो मोठा आहे त्याला आपण विशाल वर्तुळ कंस म्हणजे मोठा, आपल्याला विशाल कंस म्हणतो. या ठिकाणी विशाल कंस कोणता आहे?
विशाल म्हणजे मोठा असणारा, याच्यापेक्षा हा मोठा आहे म्हणजेच पी वाय क्यू हा विशाल आणि लघु कंस पी एक्स क्यू. म्हणजे आपण कंसाचे दोन प्रकार पाहिले, एक विशाल कंस आणि दुसरा लघु कंस. म्हणजे कंस कशाला म्हणतात हे तुम्हाला लक्षात आलं. त्यानंतर विशाल कंस कोणता आणि लघु कंस कोणता हे पण तुमच्या लक्षात आले. आता आपल्याला पुढचा भाग पाहायचा आहे. समजा बागडी बांगडी हे ही अशा प्रकारची, त्याचे मधोमध असे जर दोन तुकडे झाले या बांगडीचे, सेंटर मधून तुटली, दोन तुकडे झाले. याचं नाव आपण समजा या बांगडीला दिले तर पी क्यू, इथं वाय आणि इथं एक्स. हे जे दोन मधोमध तुटल्याच्या नंतर भाग तयार होतात ते दोन्ही भाग एकदम जोडले आपण असे तर तंतोतंत जुळतात, सारखेच असतात. म्हणजेच हे अर्धवर्तुळाचे कंस तयार होतात. म्हणून याला तिसरा प्रकार आहे अर्धवर्तुळ कंस. एक विशाल कंस आपण पाहिला अगोदर, लघु कंस आणि अर्धवर्तुळ कंस असे कंसाचे तीन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. दुसरा एक भाग आपल्याला पाहायचा आहे, विशाल कंस, लघु कंस आणि अर्धवर्तुळ कंस तुम्ही पाहिलात. मी या ठिकाणी एक वर्तुळ काढतो.
असा एक आपण वर्तुळ काढला. याचा हा केंद्रबिंदू या ठिकाणी होता, हा याचा केंद्रबिंदू होता. हा एक वर्तुळ आहे, याचं केंद्र आहे ओ. ओ केंद्र असणारं वर्तुळ आपण या ठिकाणी पाहतो. समजा मी या ठिकाणी एक कोन तयार केला, अशा प्रकारचा एक कोन तयार केला, याला नाव दिलं ए बी. ए ओ बी हा एक कोन तयार होतो, झेड आणि याला दिलं आपण एक्स असं नाव दिले. बघा, समजा हा कोन साठ अंशाचा आहे, माप कोन ए ओ बी बरोबर साठ अंश. आता इथं एक कोन तयार झाला आणि या केंद्रीय कोनापासून, याला कोणता कोन म्हणतात? केंद्रीय कोन, म्हणजे केंद्रावर तयार झालेला कोन. कोणता कोन आहे हा? केंद्रीय कोन. हा या केंद्रीय कोनावर कोनापासून दोन कंस तयार होतात, ते बघा कोणते कोणते. ए झेड बी म्हणजे इथपर्यंतचा, ए झेड ए झेड बी आणि ए एक्स बी इथून इथपर्यंतचा हा एक कंस आणि हा एक कंस. आपल्याला माहित आहे वर्तुळाचं माप किती असतं? तीनशे साठ अंश. वर्तुळाचं माप तीनशे साठ अंश असते. आणि आपण या ठिकाणी पाहतो या केंद्रावर जो तयार झालेला कोन आहे हा साठ अंशाचा आहे. तर इथून जे इथपर्यंत कोन तयार होतो हा किती अंशाचा असेल? तीनशे साठ वजा साठ म्हणजे तीनशे अंशाचा. हा कोन तयार झालेला तीनशे अंशाचा आणि हा आहे तो साठ अंशाचा. या साठ अंशापासून जो कोनापासून इथं जो कंस तयार झाला आहे हा कंस आणि हा कोन सारख्याच मापाचे असतात. म्हणजेच माप कोन ए ओ बी बरोबर माप कंस ए झेड बी म्हणजे या कंसाचं माप आणि या कोनाचं माप सारखंच असते. म्हणजे किती आहे या दोघांचं माप? साठ. हा या कंसाचं माप झालं. आता हा कोन जो आहे उरलेला, आता हा कंस जो होता हा लघु कंस होता. कोणता कंस होता हा? लघु कंस. याचं माप साठ, पूर्ण वर्तुळाचं माप तीनशे साठ. मग उरलेला जो कंस आहे माप कंस ए एक्स बी, ए एक्स बी बरोबर किती अंश आहे? तीनशे. याचं माप तीनशे. म्हणजे कसं, ए एक्स बी बरोबर पूर्ण वर्तुळाचं माप तीनशे साठ वजा हा कंस काढा साठ, किती येते? तीनशे. तर अशा प्रकारे आपल्याला कंस म्हणजे काय, कंसाचं माप कसं काढता येते, अर्ध वर्तुळ किंवा अर्ध कंस कशाला म्हणतात, अर्धवर्तुळाचं माप. आता आपण हा वर्तुळ काढला, समजा हा वर्तुळ काढला आणि याच्या दोन भाग केले, म्हणजे हा अर्धवर्तुळ इकडचं, हे पूर्ण वर्तुळाचे दोन भाग करेक्ट केलेत मधोमध, आणि हे अर्धवर्तुळ, हे काय आहे? अर्धवर्तुळ आहे आणि हे अर्धवर्तुळ आहे. मग या अर्धवर्तुळाचं माप किती असेल? पूर्ण याचं तीनशे साठ, म्हणजे तीनशे साठ भागिले दोन, म्हणजे एका अर्धवर्तुळाचं माप एकशे ऐंशी अंश आणि याचं एकशे ऐंशी अंश, दोन्ही मिळून तीनशे साठ. तर आज आपण जे पाहिले ते म्हणजे केंद्रीय कोनाचे माप, त्याच्यापासून तयार होणारा कंस, लघु कंसाचे माप आणि विशाल कंसाचे माप कसे काढायचे, कंस कशाला म्हणायचं, लघु कंस कशाला म्हणायचं आणि विशाल कंस कशाला म्हणायचं. तर हा इथपर्यंतचा भाग आपल्याला आज पाहायचा होता. त्याचबरोबर अर्धवर्तुळ, या अर्धवर्तुळाचं माप किती असते? पूर्ण वर्तुळ तीनशे साठ, तर त्याच्यातला अर्धा जे वर्तुळ आहे त्याचं माप एकशे ऐंशी अंश असते. हे इथपर्यंतचा भाग आपण आज पाहायचा होता, तो पाहिला. तर अशा प्रकारे वर्तुळ कंस म्हणजे काय, लघु कंस, विशाल कंस, त्याच्यानंतर केंद्रीय कोनापासून तयार झालेला कोनाचं माप आणि बाकी विशाल कंसाचं माप दिल्या वर्तुळातल्या कसं काढायचं हे आपण पाहिले. त्याचबरोबर पूर्ण वर्तुळ आणि अर्धवर्तुळ, अर्धवर्तुळाचे माप हा भाग आपण या ठिकाणी पाहिला. यावर आधारित स्वाध्याय तुम्हाला दिला जाईल, तो सोडवायचा आहे. धन्यवाद.